ढोलताशांच्या गजरात आले वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात ढोलताशांच्या गजरात आले वाजत गाजत धोल ताशांच्या गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात सण द हा दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा सण दहा दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा घरी आला हो गणपती मानाचा घरी आला हो आमचा गणपती मानाचा काढली रांगोळी साऱ्या घरी साडा टाकून दारात काढली रांगोळी साऱ्या घरी साडा टाकून दारात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात डोलताशांच्या ताश्यांच्या गजरात आले वाजत गाजत डोलताशांच्या गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात हे दहा दिवस ಮನ ರಾತ ಪ್ರಸನ್ನ ಮನ ರಾಹ ಪ್ರಸ ಹಿಮೋದರಿ ಗೋಡ ಗೋಡ ಅನ್ನ ಹೀಮೋದರಿ ಗೋಡ ಗೋಡ ಅನ್ನ ದೂರ್ವೇ ಚರಣಪ ಘ ಆನಂದ ದೂರ್ವೇ ಚರಣ निरप घेऊ आनंदात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात ढोलताशांच्या गजरात आले वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात